जे वर्ष शतांची या कोडी, जन्म सहस्त्रांची या आडी, लंघिता पातला थडी आत्मसिद्धीची. म्हणून साधन जात आघवे, अनुसरे तया स्वभावे, मग आयतिये बैसे राणीवे विवेकाचिये. पाठी विचारितया वेगा, तो विवेकुही ठाके मागा, मग अविचारणीय ते आंगा घडोनी जाय. तेथ मनाचे मेहुडे विरे, पवनाचे पवन पणसरे, आपण पा आपण मुरे आकाशही. प्रणवाचा माथा बुडे, ये तुलेनी अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणून आधीची बोलू बहुडे तया लागी. ऐसी ब्रह्माची स्थिती, जे सकळा गतीसी गती, तया अमूर्ताची मूर्ती होऊन ठाके. तेणे बहुती जन्मी मागिली, विक्षेपांची पाणीवळे झाडिली, म्हणून उपजत खेऊ बुडाली लग्न घटिका. आणि तद्रूप तेसी लग्न लागोनी ठेले अभिन्न, जैसे लोपले अभ्र गगन होऊनी ठाके. तैसे विश्व जेथ होये, मागवते जेथ लया जाये, ते विद्यमानेची देहे जाहला तोगा. कोट्यवधी संवत्सर शतांनी हजारो जन्मांचे उंबरठे ओलांडून हा योगी पुरुष आत्मसिद्धीच्या शाश्वत किनाऱ्याला येऊन पोहोचतो. त्यामुळे योगसंपन्न होण्यासाठी लागणारी सर्व प्रकारची साधन सामग्री अगदी सहजपणे त्या योग्याचा वेध घेत त्याच्यापाशी येऊन धडकते, त्याचा पाठपुरावा करते. मग तो विवेकाच्या स्वतः सिद्ध सिंहासनावर आरूढ होतो. त्याचा दृश्य परिणाम असा की विवेक संपन्न झालेल्या या योगी पुरुषाच्या चिंतनशील मनातले विचारचक्र पूर्णपणे थांबते आणि मग विचाराच्या कक्षेत कधीच न डोकावणारे ब्रह्म त्याला प्राप्त होते. त्या ब्रह्माशी हा योगी एकरूप होऊन जातो. ही ब्रह्मसमाधी अवस्था प्राप्त झाल्यावर मनरूपी मेघ विरून जातो, प्राणवायूचे वायू पण संपते आणि आकाश तत्व देखील सहजच आपल्या ठिकाणी मुरून जाते. तो साधक ओंकाराच्या अर्धमात्रेत बुडून जातो.
अनिर्वचनीय सुख तो असे काही भोगू लागतो की त्याचे वर्णन करायला गेले तर शब्द अगोदरच माघारी वळतात. अशी ही ब्रह्मस्थिती, ब्रह्मस्वरूप समाधी अवस्था आहे. सर्व गती जिथे एकवटतात त्या परब्रह्म स्वरूपाशी प्राप्त होणारी ही अपूर्व स्थिती. निराकार परब्रह्माचे मूर्त रूप म्हणजे हा योगी. या योग्याने मागल्या अनेक जन्मात विपरीत ज्ञानाची जळमटे जी होती ती झाडून टाकली. म्हणून तर या जन्मी जन्मता क्षणी ते प्राप्त होणारी मुहूर्त घटिका बुडाली. आकाशातले मेघ विरून गेल्यावर ते आकाशाशीच एकरूप होतात, त्याप्रमाणे हा योगी पुरुष त्याचा ब्रह्मरूपतेशी जणू विवाह होतो. जिथून विश्व निर्माण होते आणि पुन्हा जिथे विलीन होते ते परब्रह्म स्वरूप हा योगी जन्मक्षणी धारण करतो. निर्गुण निराकार परब्रह्मस्वरूप योग्याच्या आकारात प्रकट होते. जया लाभाचिया आशा करोनी धैर्य बाहूंचा भरवसा, घालीत षटकर्माचा धारसा कर्मनिष्ठ. काजिये एकी वस्तू लागी बाणोनी ज्ञानाची वज्रांगी, झुंजत प्रपंचेशी समरंगी ज्ञानिये गा. अथवा निलागे निसरडा तपोदुर्गाचा आडकडा, झोंबती तपिये चाडा जयाचिया. जे भजतियांसी भज्य याज्ञिकांचे याज्य, एव ते पूज्य सकळा सदा. तेची तो आपण स्वये जाहला निर्वाण, जे साधकांचे कारण सिद्ध तत्व. म्हणून कर्मनिष्ठा वंद्यू तो ज्ञानियांसी वेद्यू, तापसांचा आद्यू तपोनाथू. पै जीव परमात्म संगमा, जयाचे येणे जाहले मनोधर्मा, तो शरीरीची परिमहिमा ऐशी पावे. म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे, योगी होय अंतःकरणे पंडुकुमरा. ब्रह्मप्राप्तीच्या आशेने कर्ममार्गी लोक धैर्यरूपी बाहूंवर भरवसा ठेवून षटकर्मांच्या प्रवाहात उडी घेतात.
या सहा कर्मांशी आपले आयुष्य निगडीत करतात. किंवा ज्या एका वस्तूच्या लाभासाठी ज्ञानमार्गावरून चालणारा ज्ञानी ज्ञानाचे वज्रकवच चढवून प्रपंचाशी हिरिरीने झुंज घेतात, अथवा तपस्वी ज्या स्वरूपप्राप्तीसाठी निसरड्या निराधार अशा तपोदुर्गाच्या ताशीव उभ्या कड्यावर चढण्याचा प्रयत्न करतात. पार्था, ते ब्रह्म हा भक्तजनांचा भक्तिविषय, याज्ञिकांचा यज्ञविषय, अशा प्रकारे जे सर्वांचाच पूजाविषय, हे साधकाचे अंतिम साध्य, ते मोक्षपद स्वयंसिद्ध तत्व तो योगी स्वतःच झाला. म्हणून तो योगी कर्मनिष्ठांना वंदनीय, ज्ञानी पुरुषांना जाणण्यायोग्य, तपस्वी पुरुषांचा आदिपुरुष अर्थात तो शंकर. जीवात्मा आणि परमात्मा यांच्या संगमबिंदूवर ज्यांचे येणे जाणे घडते तो योगी शरीरधारी असूनही महत्पदाला चढतो. हे पंडुकुमरा, म्हणून माझे तुला वारंवार हेच सांगणे आहे की तू मनाने योगी व्हावेस. अगा योगी जो म्हणजे तो देवांचा देव जाणीजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. जया भजता भजन भजावे, हे भक्ती साधन जे आघवे, ते मीची जाहलो अनुभवे अखंडित. मग तया आम्हा प्रीतीचे स्वरूप बोली निर्वचे, ऐसे नव्हे गातो साचे सुभद्रापती. तया एकवटलिया प्रेमा, जरी पाडे पाहिजे उपमा, तरी मी देह तो आत्मा हेच होय. असा जो योगी म्हणून ओळखला जातो तो देवांचा देव असतो. तो माझे सुखनिधान तर असतोच, परंतु तो माझे सार सर्वस्व असतो. तो माझे आत्मचैतन्य आहे. माझे सदैव भजन करणारा तो माझा परमभक्त. ज्याचे भजन करायचे तो मी, आणि प्रत्यक्ष ते भजन ही भक्ती साधने म्हणजे जणू भक्तीचा त्रिवेणी संगम. याचा प्रत्यक्ष आत्मानुभव तो माझा भक्त अनुभवत असतो. हे सुभद्रापते, माझ्या भक्तीत सदैव तल्लीन असलेल्या या माझ्या साधकाचे आणि मी परमात्मा या आमच्या अपूर्व प्रीतीचे वर्णन करायला शब्द अपुरे पडतात.
या माझ्या श्रेष्ठ अशा परमभक्ताचे जे वाहते प्रेम आहे त्याला उपमाच द्यायची झाली तर मी म्हणेन की मानवी रूपात वावरणारा मी प्रत्यक्ष परमेश्वर, परंतु त्या माझ्या शरीरातला आत्मा मात्र तो माझा परमभक्त आहे. ऐसे भक्त चकोर चंद्रे तेथ त्रिभुवनैक नरेंद्रे बोलिले गुणसमुद्रे संजयो म्हणे. तेथ आदिला पासूनी पार्था ऐकिजे ऐसीची अवस्था दुणावली हे यदुनाथा भावो सरले. की सावी याची मनी तोषला जे बोला आरिसा जोडला तेणे हरिखे आता उपलवला निरूपील. तो प्रसंगु आहे पुढा जेध शांतु दिसेल उघडा तो पाल विजेल मुडा प्रमेय बीजांचा. जे सात्विकाचे नि वडपे गेले आध्यात्मिक खरपे सहजे. संजय राजा धृतराष्ट्राला सांगू लागला की राजन, याप्रमाणे भक्तिरसात सदैव न्हाणारा भक्तरूपी चकोर झालेला भक्तश्रेष्ठ अर्जुन आणि त्यालाच केवळ नव्हे तर सर्वच भक्तरूपी चकोरांना अमृतपान करणारा श्रीकृष्णरूपी चंद्र, सद्गुणांचा सागर असलेला परमेश्वर भगवान श्रीकृष्ण असे प्रेमाने बोलता झाला. भगवान श्रीकृष्णाचे बोलणे ऐकावे, भगवंताच्या उपदेशात न्हावून निघावे अशीच अर्जुनाची प्रारंभापासून उत्कट इच्छा होती. हे भगवंताच्या ध्यानी आले. आपल्या लाडक्या पार्थाची इच्छा प्रत्येक क्षणी दुणावते आहे याची भगवंताला जाणीव होती. त्यामुळे सहजच भगवंताला खूप आनंद झाला, कारण त्याचे बोलणे मनपूर्वक श्रवण करणारा त्याचा लाडका भक्त अर्जुन म्हणजे जणू त्याचा आरसाच झाला होता. परमेश्वर आपले दिव्य रूप या अर्जुनरूपी आरशात जणू न्याहाळत होता. त्या आनंदात भगवान आता पुढील कथा सांगेल, जिथे केवळ शांत रसच प्रकट होईल असा पुढील अध्याय आहे. या अध्यायातून केवळ सिद्धांतरूपी बियाच श्रोत्यांच्या अंतःकरणात पेरल्या जातील, कारण सात्विक भावाच्या जागृतीमुळे अहंकाराची ढेकळे फुटून जातील, आत्मभाव संपुष्टात येईल आणि श्रोत्यांची मनोभूमी सिद्धांताच्या बिया पेरण्यासाठी आपोआप सज्ज होईल.
वरी अवधानाचा वाफसा लाधला सोनया ऐसा, म्हणून पेरावया दिवसा श्री निवृत्तीसी. ज्ञानदेव म्हणे मी चाडे, सद्गुरूंनी केला कोडे, माथा हात ठेविला ते पुढे, बीजची वाईले. म्हणून येणे मुखे जे जे निगे, ते संतांच्या हृदयी साचची लागे, हे असो सांगे श्रीरंगे बोलिले जे. परी ते मनाचा कानी ऐकावे, बोलबुद्धीच्या डोळा देखावे, हे साटो वाटी घ्यावे चित्ताचिया. अवधानाचे निहाते नेयावे हृदया आंतवते, हे रिझवितील आयणी ते सज्जनांचिये. हे स्वहिताते निवविती, परिणामाते जीवविती, सुखाची वाहविती लाखोली जीवा. आता अर्जुनेसी श्री मुकुंदे, नागर बोली जेल विनोदे, ते वोवियेचे प्रबंधे सांगेन मी. सोन्यासारखा मनाच्या एकाग्रतेचा वापसा म्हणजे भूमीतील वाफ मिळाली म्हणून तर सद्गुरू श्री निवृत्तीनाथांना सिद्धांतरूपी बिया पेरण्याचा उत्साह आला. ज्ञानदेव म्हणतात, श्रोते हो, सद्गुरूंनी कौतुकाने मला चाडे केले, म्हणजे बी पेरण्याचे नरसाळे केले. माझ्या मस्तकावर हात ठेवला आणि माझ्या मस्तकात ज्ञानाच्या बिया पेरल्या. म्हणून तर माझ्या मुखातून जे जे काही प्रकट होते ते तुम्हा संत मंडळींच्या हृदयात सहजपणे उमलून येते. ही सारी या माझ्या सद्गुरूंची माझ्यावरील कृपा आहे. तेव्हा श्री निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना म्हणाले, माझे कौतुक पुरे झाले, आता तू भगवंत काय सांगतात ते श्रोत्यांना कथन कर. श्रोते हो, हे माझे बोलणे ही केवळ सद्गुरूंची कृपा आहे. मी सर्व काही आता सांगेन ते तुम्ही मनाच्या कानांनी ऐकावे, बुद्धीच्या डोळ्यांनी पहावे, चित्ताचा मोबदला देऊन माझे बोल श्रवण करावेत. आपण सावध चित्ताने ऐकताना हे माझे बोल श्रवणरूपी हातांनी उचलून घ्यावेत आणि हृदयाच्या अंतर्यामी ठेवावेत, तरच हे माझे शब्द तुम्हा सज्जनांच्या बुद्धीचे रंजन करतील. हे माझे शब्द आत्महिताला शांत करतील, मोक्षफळाला जागवतील, जीवात्म्याला सुखाची लाखोली वाहतील. श्रोते हो, भगवान श्रीकृष्ण भक्तश्रेष्ठ अर्जुनाशी कौतुकाने काय बोलले ते त्यांचे सुरेख बोलणे मी ओवीछंदात गुंफून तुम्हाला प्रेमाने सांगेन. सार्थ श्री ज्ञानेश्वरी सहावा अध्याय समाप्त.